लायन्स इंटरनॅशनल डिस्ट्रिक्ट 3234 D1 2025-26 Shri सेवा अंतर्गत श्री संकल्प pre cabinet meeting MJF lion doctor Virendra Chikhale, PMJF lion advocate Mallinath Patil, PMJF lion Jagdish Purohit, MJF lion Rajendra Shah Kaswa, lion MJF doctor Kiran Khorate, lion Suresh Chikane व लायन पद अधिकारी व सदस्य के उपस्थिति में बड़े उत्साहित वातावरण में संपन्न.
चलना, ऐका सगळ्यांनी, हवा का काम है चलना, दिए का काम है जलना. कसलीही अडचण येऊ शकते, वादळ वारे अडचणी येत राहणार, पण दिए का काम है जलना, वो अपना काम करती है, मैं अपना काम करता हूं. तुम्ही करता का नाही, कराल का नाही, याच्यावर विचार करा. तुम्ही तुमच्या तुमच्या घेतलेल्या जबाबदाऱ्यांना योग्य न्याय दिला आणि तुम्ही तुमचं काम केलं तर मला
येस.
आणि यावर्षी एक नवीन संकल्पना केलेली आहे की आपण डिस्ट्रिक्ट PRO म्हणून काम केलं. मी डिस्ट्रिक्ट डिरेक्टरीचे वेळेवरती प्रकाशन वगैरे केलं आणि त्या डिस्ट्रिक्ट डिरेक्टरीचा हिशोब संपूर्णपणे मी लायन MK पाटला सर पाठवलेला आहे. रवींद्र चिखले सरांनी त्यांनी त्याचं प्रकाशन करावं. लायन्स इन्फॉर्मेशनमध्ये आपले इंटरनॅशनल, आपलं मल्टिपल, आपलं डिस्ट्रिक्ट, आमचा माझा होम क्लब, या सर्वांची माहिती आपण त्या पुस्तिकेत दिलेली आहे. ती त्या पुस्तिकेत मी दिलेली आहे.
Very good.
प्रत्येक क्लबनी आपल्या परमानंट प्रोजेक्टच्या जाहिराती देऊन सहकार्य करावं, म्हणजे आपण महाराष्ट्राचा अंग जास्तीत जास्त आपल्या सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे त्यासाठी.
डॉक्टर वीरेंद्र चिखले यांनी डायबिटीस अवेअरनेस ही पोस्टची जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे आणि त्या पोस्टच्या माध्यमातून आपल्या या भारत देशामध्ये बदलत्या जीवनशैलीमुळे, ताणतणावामुळे आणि अनुवंशिकता या
And encourage Lions to lead by example. Here are some tools and resources we can use to help grow your own clubs. Start a new club. One and get Lions everywhere. Excited about our drive to achieve target mission.
त्याच्यानंतर आपलं जे 3 ऑगस्टला सांगली येथे RCZC schooling आयोजित केलेलं आहे, ते सुद्धा अतिशय छान आयोजित केलेलं आहे. त्यावेळेसचे सुद्धा फॅकल्टीज तुम्हाला कळतील. ते सुद्धा स्कूलिंग जर तुम्ही केलं तर तुम्ही तुमच्या RCZC त्यावर निश्चितपणे काम चालू
की जे खूप फेनॉमिनल वर्क्स करतात किंवा म्हणजे आपल्याला माहीत पण नसतं असे काही अचिव्हमेंट्स वगैरे केलेले असतात, तर त्यांचे मोटिवेशनल स्पीचेस आपण आपल्या क्लब्समध्ये अरेंज करण्याचा माझा मानस आहे.
Meeting serves as a vital moment to reflect, refocus, and re-energize ourselves for the service journey ahead.
आपले जे MJF आहे त्यांना मी रिक्वेस्ट करेन की तुम्ही कृपया PMJF व्हा. जे नाही आहे त्यांना मी MJF होण्यासाठी रिक्वेस्ट करते. त्याच्यानंतर इंडिव्हिज्युअल डोनेशन्स. एक संकल्पना अशी आहे की
की लायन क्वेस्ट म्हणजे काय, ह्या बाबतीत माझ्या मते बऱ्याचशा PSTना किंवा कॅबिनेट मेंबरला माहिती असेल. माध्यमातून आपण ना सामाजिक दृष्ट्या, इमोशनल दृष्ट्या एक सुंदरसं चांगला भारताचा नागरिक बनवण्यासाठी ट्रेनिंग देतो.
आमचे कोल्हापूरकर मंडळी कलाकार, त्यांच्या इतकी कला कोणाकडेच नाही, सातारमध्ये नाही, सांगलीमध्ये नाही. तर वीस पोस्टर स्पर्धा आणि त्यातून चित्र जे आहे ते मल्टिपल आणि त्यामार्फत आपलं इंटरनॅशनल जाण्यासाठी माझा 100% प्रयत्न राहील. पण या
25-26 या वर्षासाठी आपले प्रांताचे आदरणीय प्रांतपाल, नवनिर्वाचित आदरणीय प्रांतपाल MJ lion Virendra Chikhale sir यांनी माझी झोन चेअरमन या पदासाठी.
त्यांनी फक्त $800 भरायचा, $200 मल्टिपल आणण्याचा प्रयत्न करणार आहे. पाच लोक तयार व्हा. निश्चित तरी 8 ते 10 दिवसात, एक 2-4 दिवस भरा, $800 भरा, $200 मल्टिपल मी काम करणार आहे, मल्टी पैसे भरणार आहे, असं आश्वासन देतो. आणि जे जे आता मला सांगितलं दोन.